हाय फ्रेंड्स, ही बघा माझी नात वैष्णवी.
मैं रुबीना जी को इनको बनाने में इतनी क्वालिटी मुझे बहुत सारे साल लग जाएंगे।
ही बघा. ही बघा.
ऊपर वाले ने बहुत फुर्सत से बनाया है।
इसने गोबर ही बनाना है और मुझे गोबर जस्टिफाई करना पड़ेगा। Why does the gobar look like me?
Vaishnavi, ही बघा, झोपली आहे.
बताओ तुम दोनों दोनों को ज्यादा बुरी एक्टिंग इन दोनों में किसकी लगती है?
1 वर्षाची आहे. 14 तारखेला 1 वर्ष झालं. त्याच दिवशी तिचं बारसं आणि बड्डे एकाच दिवशी केला. माझी मुलगी सासरी असते, येऊन जाऊन असते, माहेरी सासरी दोन्हीकडे.
याद रखना, मेरे
अगर वो जैस्मिन
आणि तिचं हे बा वैष्णवी माझ्याजवळच असते. हे बघा वैष्णवी, हे बघा, झोपते म्हणून हिच्या तोंडामध्ये मी निपल दिलेलं आहे. निपल घेतल्याशिवाय ती झोपत नाही, सवय झाली ना तिला निपलची. आता मी हिला झोपवणार आणि मग बाकीची सगळी कामं करणार. आजीचं आणि नातीचं नातं काय वेगळंच असतं ना, जगा वेगळं.
यार, कैसे बनाते
आपल्या मुलांपेक्षा आपल्या नातवांवरती आपला खूप जीव असतो, हे सगळ्याच आजीला माहिती असेल. असं हे माझं बाळ आहे.